विचार ना बेले का झिंगा विचारायला का होताय तुले? नाही राजा संदीप दा, तुला माहित नाही का ते एस पी आबाजी कम कणकण लावते का? मीच विचारा बा ते का विचारायचं आहे तर. अरे तर आपल्याला फक्त बिलच पाहिजे म्हणून विचार म्हणतो तुले. दादानं आपल्याला सांगलं ना का विचारून या म्हणून कोण्या कंपनीचा गज होईन का होय तर, किती बिलचा फोटो घेऊन घे म्हणे कोण्या दुकानातून आणले तर. अरे हो बा, मग मी तेच म्हणतो ना, तुम्ही विचारा ना, तुम्हाला विचारायला का जाते ते माहित नाही का? एका गोष्टी सतरा गोष्टी लावते ते आबाजी. एस पी आबाजीचा आम्ही दोघांना गेम केला होता ना राजा, म्हणून तर आम्ही नाही म्हणतो तुले, नाही तर आम्हीच विचारलं नसतं का? गेम कायचा गेम केला बा तुम्ही त्याचा? बे तर तो नाल्यावर हागायला गेला होता, त्याचा टमरेलचा डब्बाच आम्ही गुलरनं उडवला होता, पूर्ण पाणी सांडून गेलतं. तेव्हापासून आम्ही दिसलो का तो बुडा आमच्या मागच लागते ना. <laughs> तुम्ही पण आगाऊचीच काम करता वाटते. आता का टमरेलचा डब्बा उडवला गुलरनं नाही का, पूर्ण पाणी सांडून गेलतं होतं. मग तर तो बुड्याची आपत आली असन, लयच मजा आलती. तेव्हापासून आम्ही तर त्याच्या पुढे जातच नाही, नाहीतर आम्हाला ते काडी घेऊन मागच लागते आमच्या तो. बरं बाबा, आता झाबरू दादांना एवढी जिम्मेदारी दिलीस आपल्यावर तर विचार आता लागणच आता. म्हणता म्हणून तर विचार म्हणता तुलेस. बरं बाबा विचारतो.
बापरे, असं आहे का? मी सगळ्यासोबत खोटे बोलले का हो? कायले बोलले खोटे? खरं खरं का व्हायचं सांगून द्यायचं असतं. अगाऊ कायले खोटे बोलले तुम्ही? उलट तुमच्या सांगावर आलं तर का करसान मग पुढे जाऊन?
नाही येत ना बिचारे, नाही येत ना आपल्या अंगावर. आपलीच गज चोरी गेली ना, आपल्या सांगावर कसं काय येणार सांग बरं तू. तसंही पण जास्त सांगला तर काहीच होत नाही ना.
हो, पण आपला जेवढा गज होता तेवढाच सांगायचा असता. अगाऊ जास्तचा कायले सांगला तुम्ही?
जास्त सांगला तर आपल्यावर थोडी ना शक येणार आहे.
तुमचं आहे ना अगाऊच आहे, पण जेवढं पंक्तीत खायला भेटते तेवढंच खाल्लं पाहिजे. तुम्ही तर खिशातही भरून आणता.
त्या मिनिट तुला सांगलं तर सांगलं, तू ना कोणाला सांगू नको, नाही तर येईन मायावर सापट.
नाही सांगत ना मी.
नाही काही सांगता येत नाही, नाहीतर जाते मग गावात पेटत गावभर पूर्ण.
तुम्ही खोटे बोलले ते खोटं ना खोटं उघड केस येणारच आहे. तर तुम्ही ते पोलीस आले तेवढंच चांगलं म्हणते, पोलीस आले तरी खोटं नव्हतं बोला लागत. इकडे गावात किती खोटे बोलले असते चाललं असतं, तुम्ही तिथे जाऊन खोटेच बोलले ना. तुम्हाला अजूनही एक समजलं नाही, तुम्हाला ते भंगारवाला नेत्याने दिसला का जाऊन तुम्ही त्याला मग अडवलं काऊन नाही?
अरे त्याच्यातच तर मग आपला फायदा आहे. आता आपण घर बांधायला गज किती आणले होते? पाच क्विंटल. आम्ही ना तीन क्विंटल जास्त सांगले ना, वरच्या तीन क्विंटलचे पैसे कोणाचे? आपलेच. आणि त्या भंगारवाल्याला काय करून तीन क्विंटल जास्त लागणार आहे, विकत घेऊन देईन लेकाचा, आपण देईन नसतो.
जा बा, आता खोटे तर बोलून बसले, फक्त अंगावर नाही आले पाहिजे नाही. तर पोलीस आले की हे माहित झालं ना तुम्ही खोटे बोलले म्हणून, ते गजे नाही भेटायचे ना काहीच नाही मग.
असे कसे नाही भेटत, मला माहित आहे ना गज कुठं आहे तर, ते कुठं गेले भंगारवाले तर मला सब माहित आहे, मी त्याच्या मागच होतो ना.
असं म्हणजे इथपर्यंत आहे का तुम्हाला सबनच माहित आहे का? म्हणजे त्यांनी कुठे ठेवले का ठेवले सबन पत्ता आहे तुम्हाला? असंच खोटे बोलता हो तुम्ही, खरंच पूर्ण गावाला घुमवताय ना.
ते लोकायला घुमवायची टॅक आहे ना आपल्यामध्ये, तेच तर टॅक कोणामध्ये राहत नाही, आपल्यामध्ये आहे कुठून कुठून ते भरून.
काय काय तुमच्या डोक्याला डोकं लागत नाही गड्या, का विचार करता आणि कसा विचार करता तुम्ही तुमचं तुम्हाला ठाऊक. पण पाहिजे काही करा पण व्यवस्थित करा, नाही तर तुमच्या चांगलं ट्याच आहे गाव.
जे तू चिंता नको करू ना, करतो मी, सांभाळतो सगळं व्यवस्थित सांभाळतो. अजूनपर्यंत आला का गाववाल्याला एका तरी गाववाल्याला आपल्यावर शक आला का? नाही ना, मग झालं तर.
बाबा का करता तर करा, पण अगं अंगावर आलं ना मग मला नका म्हणू.
काहीच नाही होऊ देत, समजून घेत जा तू. नावाचा एस पी पवार म्हणते ना मले.
बाप रे बाप, हे असा गेम आहे का? ह्या बुढ्याला तर सबनच माहित आहे आणि हे कोणालाच काही सांगू नाही राहिला. बिल मागूनच पाहतो बरं, हे तर बिल देईन नाहीच आता. न गज कोण्या कंपनीचे आणले आणि गज कुठून आणले हे सांगत नाही आता आपल्याला. अरे एक परी विचारून पावस का म्हणते का नाही तर. एस पी आबाजी आहे का हो घरी?
अरे कोण होय रे पुरा?
ते आबाजी थोडंसं काम होतं, ते झाबरू दादानं पाठवलं तुमच्या घरी.
अरे थांब थांब एक मिनिट थांब, आलोच ना. गोष्टी ऐकल्या तर नसं म्हणाव, किती वेळ चाला आणि किती वेळचा नाही ते इथं.
खाचे दात वेगळे आणि चावाचे दात वेगळे आहे. खाचा सायकडे हा बुडा सबन ऐकले ना बापू, आता तुया सबन सांगतात आम्ही झाबरू आले.
का काम होतं रे पुरा, काऊन कायले आलता?
आबाजी ते तुमचे गज चोरीला गेले ना, तर ते कुठून आणले होते म्हणलं, आणि ते त्याचं बिल गिल आहे का म्हणलं होतं. झाबरूदा विचारे बा, हे माहिती विचार नाही म्हणे आबाजीले.
तुम्ही कायलेच लागले म्हणतो त्याच्या मागं, तुम्हाला कोण हुलकणी लावून दिली का? ते देवीदास सोय अगं हुलकणी लावून दिली तुम्हाला. आता हे चोर गिरं पकडायचं तुमचं काम होय का? ते पोलीस पाठ बसन, तुम्ही कायले अगाऊपणा करताय अगावचे? बिल आहे का ना, कोण्या अमकेतून आणले का धमकेतून आणले, कुठून आणले का, आणि कोण्या कंपनीचे होय आणि का होय?
झाबरूदा म्हणे बा विचार नाही म्हणून, म्हणून विचारायला आलतो तुमच्याकडं. बिल दाखवा ना, बिल तर असनच ना मग, त्याच्यावर राहतेच कोण्या कंपनीचं होय का होय तर.
आता खरंच मी बिल दाखवलं तर त्याच्यावर नाही निघाव पाच क्विंटल, इथं मी सांगलं लोकायला आठ क्विंटल नाही याची आपट. बिल का बिल नाही ना बाबू, बिल कुठं गेलं का? झाडझुडीत गेलं वाटते, झाडझुडीत. तू आजी सकाळी सकाळी पाणी टपवते ना, कोणता कागद गिगद पेटवायला भेटला नसन, दिलं असन तेच लावून. मी भक्कम पाहिलं राजा, पण दिसलं नाही. मी म्हणलंच तरी तर ते पोलीस आले की दाखवायला पाहिजे, तर ते बिल काही दिसलं नाही.
माहित आहे ना बिल काऊन नाही दिसताय तर, इथं पाच क्विंटलचे आठ क्विंटल सांगून आहे लोकायले कसं दिसेन आता बिल, दिसत नाही का म्हणजे हरवलं मनाचं आता.
आता असं समज हरवलंच ते, आता आता ते काही भेटणार नाही. आता मी लगेच सोडलं पण ते काही दिसलं नाही. ते सांग ना त्या झाबऱ्याले आणि मारतीले काही फायदा नाही म्हणा, तुम्ही काय काय आगाऊपणा करताय म्हणा. परी पाच हजार रुपये मी देतो राजा हो तुम्हाला, काय आगाऊपणा करताय तुम्ही, नाही भेटत ते तुम्हाला चोर.
ते आता ते झाबरू दादा ठरवून का करायचं आणि का नाही तर.
हो पण माय गज चोरीला गेले ना, मी म्हणता नका पाहू म्हणून त्या चोराले. पोलीस आहे ना, पोलीस कायच्यासाठी आहे, त्याच्यासाठी आहे. दिला ना राजा मी रिपोर्ट.
पाच हजार रुपये देतो म्हणताय नाही का, म्हणजे याला माहीतच आहे ना सबन, म्हणून तो हे पाच हजार रुपये द्यायला तयार आहे. आम्ही जर शोध लावला तर गज कमी निघन, बरोबर आहे बरोबर आहे. तर ठीक आहे बाबा, मग बिल नाही म्हणतं तर ठीक आहे, तसं सांगून देतो आता झाबरू आले.
हो ते सांगून दे, बिलही नाही म्हणा, काही शोधाय नका घेऊ म्हणा चोराचा, काही फायदा नाही म्हणा, उपयोगच नाही म्हणा ते चोर.
बरं ठीक आहे मग आबाजी येतो.
अगावचे पोट्टे काय अगाव काम करत सर, माया काम निघन नाही इकडे, यांनी शोधगीट लावला रे चोराचा, रस सतर्क लागन मले.
का मग दिलं का एस पी आबाजीने बिल? बिलची तर गोष्ट सोड झाबरू दा, तिथं मोठा राज आपल्याला हाती लागला आहे. बिल मागायला गेलतोस का त्या दोघांच्या गोष्टी चालू होत्या आजी ना आबाजीच्या, तर मी ना ते पूर्ण गोष्टी ऐकल्या आणि त्याच्या दोघांच्या पण. बापरे असं का माहित झालं रे बा? का सांगू झाबरू दा तुले, कमी चालाक आहे का तो बुडा? त्याला सबनच माहित आहे गज कोण नेले, कोण्या माणसाने नेले, कुठं नेले, का नेले, सबनच माहित आहे त्याले. महत्वाचं म्हणजे त्याचा गज काही आठ क्विंटल नाही आहे, सबनाले घुमवलं त्यांनी गावातल्या लोकायले. गोष्ट करू राहिला आठ क्विंटल गज नाही आहे आणि अख्ख्या गावातल्या लोकायले घुमवलं. एवढा बुडा खतरनाक आहे, त्याचाच गज चोरी गेला आणि त्याला सबन माहित आहे कोण नेला का नेला आणि कुठं ठेवला तर. आणि वरतून रिपोर्ट द्यायला गेला तोच गावातल्या लोकायले सोबत घेऊन, आणि तर आपला पूर्ण जनाचा गेमच केला राजा. तो तर सबनाले आठ क्विंटल गज सांगेन, गज किती आहे म्हणलं मग त्याचा आता ओरिजिनल बिल मागलं असतं तर माहीतच पडलं असतं किती आहे काय ओरिजिनल. तर ते पाच क्विंटल म्हणत होता बा आता बुडा. त्याच्या दोघांच्या गोष्टी अशा ऐकल्या मी ना आता. आणि ते चोर दुसरा तिसरा कोण नव्हे, ते भंगारवाला आलता नाही का त्या दिवशी आपल्या गावात नवीनवाला, तर तोच होय म्हणते.
असं का, तेच होय का चोर मग ते भंगारवाला? आता त्या आबाजीला पूर्णच माहिती आहे आणि तो तसाच म्हणत होता तो भंगारवाल्यानंच नेलं म्हणून.
ते आपला जासूस बारक्या.
आपला बारक्या म्हणतच होता ना तो भंगारवाला आलता म्हणून त्या दिवशी.
म्हणूनच तर मी तुम्हाला सांगलं का ते भंगारवाल्याला नेऊ शकते म्हणून, पण तो नवीनच होता ना, इकडे तिकडे बाहेर फिरत होता, मी त्याच्या मागं मागच होतो ना.
आता मी मारत्याला फोन लावतो, कोण्या हालतीत आपल्याला आता त्या भंगारवाल्याला पकडायचा आहे. बारक्या आणि झिंगा तुम्ही दोघे जण गावात राहा आणि ते एस पी आबाजी कुठं कुठं जाते आणि का का करते लक्ष देत राहा, पण लपून लक्ष देत राहा, म्हणजे त्याला माहितीही नाही झालं पाहिजे आणि तुमच्यावर शकही नाही आला पाहिजे तुम्ही त्याची जासूसी करताय बा म्हणून. काय नाही लागतो मग आम्ही कामी त्याच्या मागच राहतो ना आता आम्ही दोघे जण. तेच म्हणलं मला फोन करून सांगा फक्त कुठं कुठं जाते आणि का का करते. तर कदाचित त्या एस पी आबाजी त्या भंगारवाल्याचा मिली भगतही असू शकते, का सांगता येते, कोणाचं काहीच सांगता येत नाही, नेम नाही कोणाचा असा. आता आजकाल कोणावरच भरोसा करता येत नाही. ज्याची चोरी झाली त्याच्यावरही नाही करता येत, ज्यानं चोरलं त्याच्यावरही नाही करता येत. पुरा बेकार जमाना आहे आजकाल. तेच ना त्या एस पी आबाजी जेवढे गज चोरी गेले त्याच्या डोळ्या पुढे नेले म्हणते त्या माणसानं, तरी त्यानं काहीच नाही केलं, मस्त चोरीला जाऊ दिले आणि गावात बोंबा मारत फिरताय का आठ क्विंटल गज चोरी गेला आठ क्विंटल गज चोरी गेला म्हणून. चला ना आता आपल्याला माहीतच आहे ना त्या भंगारवाल्यानंच नेले म्हणून फिक्स. त्या आबाजीने पाहिलं म्हणते तर मग का राहिलं, चला ना त्या भंगारवाल्याला पकडून डायरेक्ट. तो पण कसं आहे त्या एस पी आबाजीने पूर्ण गाववाल्याला घुमवलं ना, ते एस पी आबाजीला काही ना काही तर धडा शिकवाच लागेल आपल्याला, त्याच्याशिवाय नाही जमणार. चल मग झिंगा तुम्ही दोघं जण तू न बारक्या इथंच थांबा, मी न जोजो जातो आणि त्या मारुतीला घेऊन जातो त्या भंगारवाल्याच्या शोधात. आता फक्त लक्ष ठेवतो त्या एस पी आबाजीवर, म्हणजे असं तुम्ही दिसू गिसू नका, त्यांना त्याला शकही नाही येऊ देत ना, आम्ही लक्ष ठेवतो भाऊ म्हणून त्याच्यावर टेन्शन नको घे झाबरू जातो. ओके ठीक आहे, तेच म्हणलं. चलो जोजो फॉलो मी. ओके झाबरू दा चलो.
बापरे, म्हणजे तुम्ही आमच्या पहिले शोध लावून आले का, तिकडे जाऊन आले का?
हो ना राजा, गेलतो त्या भंगारवाल्याच्या. हे प्रमोद भाऊ म्हणे कसं आहे आपल्याला हिस्सा भेटन म्हणे, आपण दडकून देऊ म्हणे ते.
म्हणजे तुम्ही भंगारवाल्याच्या घरी जाऊन आले का डायरेक्ट?
पुन्हा गेलतो ना आम्ही दोघे जण गेलतो ना, जसं माहीत झालं का गजाची चोरी झाली म्हणून प्रमोद भाऊ सांगेच ना मला का मी पाहिलं म्हणे नेतानी.
का झालं, गेले तर दिसले नाही का मग ते, सापडला नाही का तो?
कायचं दिसलं ना कायचं काय, हे बाई साली राजा भडकायला लागले ना आमच्या दोघांवर आहे. तो भंगारवाला आला मग मागून, पण त्याच्या आवारात गिवारात तर काही असं गज गिज नव्हते ना. आम्ही दोन तीन ठिकाणी विचारलंय काही कोणी गज विकले का बा म्हणून, तर सांगलंय नाही कोणीच.
असं म्हणजे तुम्ही सगळ्याच्या पहिले चौकशी करून रेडी आहे वाटते.
हो पण का करते, काहीच हाती नाही लागलं ना. तरी मी मी म्हणू प्रमोद भाऊले का काही याच्या मागं नका लागू, काही फायदा नाही बा म्हणून. प्रमोद भाऊ मायवाला ऐकेच नाही. प्रमोद भाऊ म्हणे ते गजाचं काही घेणदेण नाही म्हणे, सापडो वगैरे न सापडो म्हणे, आपल्याला त्याच्यातला हिस्सा खायचा आहे म्हणे. म्हणून मी गेलतो प्रमोद भाऊच्या मागं मागं.
अरे काय तरी त्या प्रमोद भाऊच्या मागं लागले तुम्ही, तुम्ही बयाड होसान ना बा, एखाद्या दिवशी तुम्ही लाता खासान लोकांच्या.
मी जातच नव्हतो, पण चाल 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 म्हणे म्हणून मी गेलो रजा, नाही तर मी काय जातो. जाऊनही कोणता फायदा झाला, काही हाती नाही लागलं ना.
गावचे कामं करणं बंद करा म्हणलं. हे काय हिस्सा गिस्सा याच्यातला त्याच्यातला खाणं चोरीच्या माल मधला खाणं का बरोबर आहे का? गावातल्या लोकायले जर माहीत झालं का असे ढंगडे करता म्हणून तुम्ही नाही लाता खायची पाळी लाता देते बरं लोक, काही विचार नाही करत माणसा पुढचा. मग बिनफालतूच्या लाता खाऊन घेसा ना गावच्या लोकांच्या हातच्या.
तर तू कसं आपला जवळचा आहे म्हणून तुला सांगलं राजा.
तेच म्हणता मायापुरतं सीमित राहू द्या, आता अजून कोणाला सांगू नका.
ए आता कोणाला नाही सांगत, तुला सांगलं फक्त.
तुम्ही त्या भंगारवाल्याच्या घरी गेलते शोधत शोधत, तर पत्ता देऊन द्या बरं, कुठं राहते तिथे.
ए आपली धरणा पलीकडची विठ्ठलवाडी, तिथंच राहते ना राजा तो.
विठ्ठलवाडीचा आहे का तो? बरं बरं. मी असं ऐकलं तुम्ही लागले म्हणते ते चोराच्या मागं.
मागं लागू नका, काही सापडत नाही तो, कोणतरी दुसऱ्यानाच चोरले पाहिजे ते.
कोण आता पुढं का होते तर माहीत पडतेच आता, प्रयत्न चालू आहे बा आमचे.
बहीणचे पागल पोट्टे पाच हजाराच्या मागं लागले, चोराला पकडायला चालले. बहीण मान कुठं पकडणं होते का याच्या ना. <laughs>
बापा पकड सांत पकडा, नाही तर काही करा तिकडं. झाबरूचा काल बोल ना झाबरू, का म्हणतं?
का राजा मारती, कुठं आहे तू? आपलं पूर्ण गावभर शोधलं ना राजा, कुठं आहे तू?
इकडे वावराकडे हो बा रस्त्यावर मी. बोल ना काऊन?
काऊन नाही म्हणलं, थोडंसं महत्वाचं काम होतं अर्जंट मध्ये. ते आजूबाजूला कोणी आहे का?
आहे ना, हे केशव भाऊ आहे इथं.
बरं बरं, मग इकडे ये ना, गावात ये, थोडंसं काम आहे.
बरं ठीक आहे, आलोच. अजून मारते आपलं कोणाला सांगू नको ते, नाही तर आपल्या दोघातच ठेव, नाही तर सांगून देशील राजा तू. नाही ना, कोणालाच नाही सांगत ना, एवढा विश्वास नाही का आपल्यावर? टेन्शन नका घेऊ, नाही सांगत कोणाला. पण असं प्रमोद भाऊ संग अगो काम करत नका जाऊ, माहित नाही का ते प्रमोद भाऊ कसे आहेत? अगो बिघडवायचे कामाला होते ते कवाय पण. नाही ना, आता ते एखादी होऊन जाते. बरं ठीक आहे, मग येतो गावात जातो आता.
आता मी मारतील तर बोलवलंच आहे, आता मी सांगतो तसं तसं करायचं फक्त. बरं ठीक आहे, तू म्हणशील तसं करू. आता एकदाच मारतील येऊ दे, मग सगळ्यांसोबतच सांगतो का का करायचं. तर जे आपले दोन पैलवान आहेच म्हणा गावात, त्या एस पी आबाजीच्या मागं चल, त्या दोघांना एस पी आबाजीच्या मागं ठेवलं. अरे वा संदीप, ठेवाच लागते ना ते एस पी आबाजी कवा का कारण काही नियम नाही ना राजा.
का झाबरू एवढा अर्जंटमध्ये बोलावर राजा तू ना, काऊन काय इम्पॉर्टंट काम आहे का?
इम्पॉर्टंट म्हणजे झालं ना, आपल्याला चोर सापडला ना.
का झाबरू, मला तर सांगायचं असतं, तुम्हीच पकडला का चोराले?
अरे बा मारती, चोर आले अजून पकडायचंच आहे ना राजा, आता पकडायला जायचं वय, फक्त माहित झालं कोण होय चोर.
तर तसं सांगणार राजा, मग मी म्हणलं चोराला पकडलं काय का तुम्हीच?
तुला का सांगणार ना हो का?
कोण होय मग चोर?
तर त्या दिवशी भंगारवाला नाही आलता का, ते बारक्यानं पाहिलं होतं, बारक्या म्हणत नव्हता का आपल्याला ते भंगारवाला असू शकते म्हणून, तर ते भंगारवालाच निघला म्हणते. तोच होईन राजा चोर भंगारवाला.
घरवाला चोर होय का?
न मगाशी एस पी आबाजीच्या घरी मी पाठवलं होतं ते बिल, गजाचा बिल आणाले. झिंगाने हे दोघं तिघ जण गेलते, तर ते गोष्टी ऐकल्या वाटते त्या बुड्या बुडीच्या. एस पी आबाजीले सबनच माहित आहे कोण नेले का नेले आणि कुठं आहे तर.
अरे हो बापरे, म्हणजे सबनच माहित आहे का?
कोण आपल्या सबन गाववाल्याचा गेम केला ना एस पी आबाजीनं. एवढं सगळं माहित असून सुद्धा काहीच नाही, कानोकान खबर नाही. चोरीले गेले चोरीले गेलेच म्हणले फक्त.
नाही म्हणता म्हणता चांगलं आहे ना बुडं हुशार.
नाही ते आपल्याला भंगारवाल्याला तर पकडायचंच आहे, पण एस पी आबाजीले आपल्याला धडा शिकवायचा आहे चांगलाच. एवढं सगळं माहित असून सुद्धा म्हणजे गावातल्या लोकायला हे सांगते ना, काही सांगते ना.
हे तर शिकवाच लागते, त्याला सोडायला जमते का? तर आता का प्लान आहे मग पुढचा? झाबरू अजून एक गोष्ट माहीत झाली आपल्याला.
कोणची नवीन गोष्ट माहित झाली बा?
हे प्रमोद भाऊने हे केशा नाही का, हे दोघं जण गेलते म्हणते भंगारवाल्याच्या घरी. भंगारवाल्याचा पत्ता भेटून गेला आपल्याला मग आयता वायतास.
प्रमोद भाऊ केशा हे कायले गेले रे बा तिथं?
झाबरू तुला माहित नाही का याचे धंदे? हे प्रमोद भाऊ कसे आहे माहित आहे का तुले?
ते तर माहितच आहे म्हणा.
प्रमोद भाऊन सुद्धा पाहिलं होतं म्हणते गजन येते त्या भंगारवाल्याले. प्रमोद भाऊने एकाले नाही सांगलं का गजन येताना दिसले होते बा म्हणून.
त्याच्याकडून आपल्याला अपेक्षा नाही म्हणा. गावातल्या कोण्या कामात त्यांनी सहकार्य केलं, उलट कवाय पण कांड करून ठेवते. बरं जाऊ दे, पत्ता भेटला ना मग तर जमलंच आता आपलं. असं बंधन आहे का मारती तू न जोजो आणि मी न संदीप या आम्ही दोघं जण त्याच्या घरी जाऊन मग पकडून घेऊ त्याले. आपस तर उगल ते कुठे ठेवले आणि का ठेवले तर गज.
तर प्रमोद भवन केशा जाऊन आले म्हणते त्याच्या घरी आणि दोन तीन व्यापाऱ्याला विचारलं म्हणते गज गिज विकला का बा कोणी म्हणून. एका व्यापाऱ्यानं सांगलं म्हणते काही भंगारवाला सोय बा म्हणून. दोघं जण तिथं गेले त्या भंगारवाल्याच्या घरी, तर तिथं काहीच नव्हतं. यानं तर कुठेतरी लपवून ठेवले सोय भंगारवाल्यानं, त्याच्या घरी गज नाही आहे.
बरं घरी नाही आहे ना, नाही राहू दे ना, त्याले गजापाची जाणेच आहे. आपण त्याचा पाठलाग करू ना. मी दोघं ना आम्ही दोघं दोघं जण होते म्हणते ना, एक माणूस त्याचा आणि ते भंगारवाला एक. आम्ही लागतो त्या भंगारवाल्याच्या मागं, तुम्ही लागा त्याच्या माणसाच्या मागं. इथं जिथं जाते तिथं तिथं जायचं, फक्त लपू लपू पाच, असं दिसू नका काय किंवा शक नका येऊ देऊ आपल्यावर.
बरं ठीक आहे ना मग.
चलो फिर लग जाओ काम पे.
अरे डोन्या भाऊ, ते आपण कुलूप घेतलं राजा हो, आपण लावले नाही राजा ते आपल्या अड्ड्याले.
चाल ना मग, आपल्याला तसंही धंद्यावर जाच लागते ना, जाता जाता लावून देऊन पाहून घेऊ कसं सही सलामत आहे का नाही तर आपलं. काढ आपला ॲटो, चालला जाऊ.
झाबरू इथून निघले म्हणलं त्यांनी.
तर ठीक आहे ना, आम्ही तयारच आहो इकडं.
तेच म्हणलं आम्ही त्याच्या मागं मागं निघतो, मग तुम्ही पाहिजे तिकडे कुठं कुठे जातात.
तर ठीक आहे ना, ओके, या तुम्ही लवकर.
इथं गेले का आतमध्ये? इथं गेले का?
पुन्हा इथे त्याने ऑटो लावला आणि गेले आतमध्ये. आता काय आहे का नाही का द्यायचं अंदर.
आहे म्हणजे इथंच ठेवला रे बा गज पूर्णच्या पूर्ण. कदाचित ते त्याचा अड्डा असू शकते. म्हणून मग आता वेळ काय करता, अजून निष्ठून जायचे त्यांनी, चला पकडून घेऊ त्याले.
थांब ना आता इथं सबन इथं आहे ना त्याची गाडी इथं आहे ते नाही इथंच आहे, कुठं जाईन ते पळून.
ते मग बाहेर इथंच देवले कायले बत्ती सोडू नये भाऊ. हे कोण होय, कोण होय हे?
अरे मले नाही माहित ना रजा कोण होय तर.
<clears throat>
का होतं भाऊ, का म्हणता, कसं काय म्हणलं इकडं?
काय नाही बा, आलतो फेरफटका माराले, जंगल पाहिले आलतो बा. कसं जंगलातलं वातावरण लय चांगलं आहे ना, म्हणून जंगल पाहिले आलतो बा, कसं शुद्ध हवा खाले.
असेच नाही आले, कदाचित आपल्याच डावात आले काय काय. बरं बरं बा, घ्या मग घ्या, आनंद घ्या निसर्गाचा.
थांब ना, काढतो या चांगला आनंद निसर्गाचा. आता किती घुमवसान म्हणलं, आमच्या गावातला पूर्ण गस तुम्हीच चोरला ना, सबन माहित आहे आम्हाला.
झालं वाटते यायले, काही खरं नाही आता, डबल झोडपे खा लागते रे बा. कसं उडवण्या भाऊ, कसं करायचं आता?
हे मले काही समजून नाही राहिलं ना रजा, यायले कसं काय माहीत झालं तर. बाबा मारू गिरू नका, सांगतो सगळं खरं खरं सांगतो. हे माझा मित्र आहे भोन्या, याच्या आईच्या ऑपरेशनासाठी पैसे पाहिजे होते तर आम्ही चोरी केली, बाकी आमचा काहीच हेतू नव्हता. म्हटलेच तर आम्ही गज तुमच्या जागच्या जागी नेऊनही देऊ, डबल असे कामं करणारही नाही. आम्हाला यावेळेस माफ करा.
हो भाऊ हो, खरं बोलता येईन, खरंच आम्हाला माफ करा.
नक्की असंच आहे ना का काही अजून याच्यात गोलमेल आहे अजून?
नाही भाऊ नाही, खरंच असंच आहे.
तुम्ही चोरणारे तर शातीर आहेस, पण ज्याचा तुम्ही गज चोरला ना ते तुमच्यापेक्षा शातीर आहे ना. तुम्हाला नेत्यांनी पाहिलं होतं, तो गावात सांगत आहे आठ क्विंटल गज, त्याचा आहे पाच क्विंटल गज फक्त. त्या तीन क्विंटल गजाचे पैसे तुमच्याकडून वसूलणार होता तो.
अरे बापरे, चोरी केली तर केली, अशाची केली, तू आपल्यापेक्षा शातीर आहे वाटते. बरं बा बरं, हे एवढे गज घेऊन जा वाटलेच ते, आमची गाडी देतो घेऊन जा तेवढं, पण आम्हाला यावेळेस माफ करा.
तेच म्हणलं, चांगल्यानं धंदा करायचा आहे तर धंदाच करायचा, अगो कायले कामं करता.
नाही भाऊ, यावेळेस झाली आमची चुकी, आता डबल नाही होणार असं.
ठीक आहे, भरा ते गज तुम्हीच आणून आणून टाका ते, आम्ही कोणाला सांगत नाही काही नाही.
खूपच उपकार होईन तुमचे भाऊ, खूपच उपकार होईन, धन्यवाद.
काही म्हण झाबरू, तुनं काम एक नंबर केलं, पण तुमच्या पूर्ण टीमनच. तू ना आम्हाला अजून सांगलं नाही राजा चोर कोण होय तर. चोराचं जाऊ द्या ना, चोराला भेटली आता शिक्षा, त्याला दिली बरोबर शिक्षा आम्ही. नाही पता कसा काय लागला म्हणलं तुम्हाला? आता काय सांगू शांताराम भाऊ तुम्हाला, आपले एस पी आबाजी यायले सबन माहित होतं यांनी चोर कोण होय कोण गजनेला, सबन यायले माहित होतं, पण यांनी सबन आपल्याला घुमवलं. एस पी आबाजी झाबरू का म्हणताय तुम्ही घुमवलं म्हणते आम्हाला सगळ्याले?
का करू राजा, झाली थोडीशी गलती. माणसाचं कसं मन बदलते ना, पैसा पैसा मन बदलवते राजा. आता का करावं, झाली गलती, तेवढं माफ करा आता राजा.
सबन माहित होतं, यांनी आपल्याला सांगलंच नाही. यायचा गज आठ क्विंटल होताय नाही, यायचा गज होता पाचच क्विंटल.
अरे बापरे एस पी आबाजी, हे बरोबर नाही ना तुमचं. कमसे कम खरं तर सांगत जाओ. कसं अशान फसवसान ना तुम्ही आम्हाला पुढे जाऊन. लोक विश्वास नाही ठेवून ना तुमच्यावर मग कोणीच. तुमचं काम कुठं अल्लं तर तुम्हाला मदतही नाही करणार तुम्ही असं खोटं बोलसान तर.
आता झाली राजा गलती, माफ करा पाटील. आता का करावं मी, आता मला पश्चाताप होत आहे नाही आता.
शेळीवाल्याची ना लांडग्याची गोष्ट ऐकली नाही का तुम्ही? तसं होईन ना तुमचं मग. शेळीवाला कसा रोज गावकऱ्याला त्रास दे ना का लांडगा आला रे लांडगा आला रे, शेळे वाचवा रे मायावाल्या, शेळे वाचवाले मायावाल्या. आणि तिथं जाऊन गावकरी पाहिजे तिथं लांडगाच नाही, म्हणजे तो घुमवे सबन लोकायले. एक दिवस खरोखर लांडगा येऊन सबन शेळ्या खाते, किती बोंबलले तरी मग लोक येत नाही.
आलं माझ्या लक्षात, आली माझ्या चूक लक्षात. आता डबल नाही खोटं बोलणार मी कोणासोबत.
दुसऱ्याचं काही नाही जातो आबाजी, पण कसं आपलंच नुकसान होते मग त्याच्यात. आपण लालचीने एक खोटं बोलण्यासाठी हजार खोटं बोलतो मग. तुम्ही किती काही खरे बोलसान तर मग लोक विश्वास नाही ठेवून तुमच्यावर.
नाही मला समजलं नाही हे अशानं असं होते म्हणून. आता नाही होत माझ्यानं अशी डबल गलती. न खोटं तर अजिबात बोलणारच नाही मी.
बाबा आता त्याच्यात तुमचंच नुकसान होते. खोटं जरी बोलसान पुढे जाऊन तरी तुमचंच नुकसान होणार आहे, बाकीच्याचं काहीच नाही जात बरं, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि एस पी मदतही नाही करणार राजा मग तुम्ही वाली कोणी.
आता एस पी आबाजी मोजून घ्या, तुमचे गज बरोबर आहे, पूर्ण आणून टाकले आहे इथं.
आहे ना आहे ना, आता मोजायची काहीच गरज नाही, तुम्ही बरोबर आणून टाकलेच असन.
पाटील यायले बक्षीस देऊन द्या ना मग आता.
अरे हो, यायचं बक्षीस राहिलंच होतं वाटते.
नाही तसं बक्षीस गिक्षीस नका देऊ, राहू द्या ते तुम्हीच. आम्ही आमच्या सहखुशीने केले हे काम. अरे बोट्टे हो, बक्षीस पाहिजे ना का तुम्हाला? नाही नाही.
नाही नाही.
तर पुढे यापुढे अजून काही झालं तर आमच्या टीमले सांगत जा.
तर ठीक आहे ना, नक्की सांगू तुम्हाला आता. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक ठोकून द्या. आता भेटू पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.